मित्रांनो, आपल्या देशात पाण्याची गरज भागवणारा एकमेव स्रोत म्हणजे मान्सून. यंदा 2025मध्ये मान्सूनचा पाऊस कसा असेल याचा पहिला आणि दीर्घकालीन अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं नुकताच जाहीर केला आहे. या अंदाजानुसार मान्सूनबाबत आनंदाची बातमी मिळाली आहे, ती म्हणजे भारतात यंदा मान्सूनचा पाऊस सरासरीपेक्षा जास्त होईल. आपल्या महाराष्ट्रातही सरासरीच्या तुलनेत जास्त पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये मान्सूनचा पाऊस इतर जिल्ह्यांच्या तुलनेत थोडा जास्त असणार आहे. पण चांगल्या पावसाचे संकेत मिळाले असतानाच यंदाही काही धोके आणि चिंताही आपल्या पुढं असणार आहे. त्यानुसार 2025 मधल्या मान्सूनच्या पावसाचा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यानुसार सविस्तर आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मान्सूनच्या अंदाजाचा आढावा घेताना आपण नेहमीप्रमाणे हवामान विभागानं दिलेल्या अधिकृत नकाशांचा आधारही घेणार आहोत. त्याचप्रमाणे फक्त अंदाजच नाही तर मान्सूनशी संबंधित काही माहितीही आपण थोडक्यात उलगडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. फक्त हवामान अपडेटच नाही तर वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, सुरुवातीलाच स्पष्ट करतो, मान्सूनबाबत सध्याच्या दीर्घकालीन अंदाजानुसार भारतामध्ये यंदा सरासरीच्या तुलनेत जास्त म्हणजे 105% पाऊस पडेल. महाराष्ट्रातही जवळपास सर्वच भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. यंदा उन्हाळा तीव्र आहे. उन्हाच्या चटक्यानंतर येणारा मान्सून जोरदार बरसण्याची शक्यता आहे. त्यानुसार पावसाचा जिल्हानिहाय अंदाज आपण पाहणारच आहोत. मान्सून सोबत असणारे धोके किंवा चिंताही आपण जाणून घेणार आहोतच, पण त्यापूर्वी थोडक्यात काही महत्त्वाच्या गोष्टीही जाणून घेऊ. अंदाज समजून घेताना त्या माहिती असणं आवश्यक आहे. तुम्हाला माहीतच असेल, जून ते सप्टेंबर या कालावधीत दक्षिण पश्चिम दिशेनं म्हणजे नैऋत्य दिशेनं समुद्रातून बाष्प घेऊन येणाऱ्या मोसमी वाऱ्यांमुळे आपल्याला मान्सूनच्या पावसाची संजीवनी मिळते. हा पाऊस चांगला होण्यासाठी वाऱ्याची दिशा, दाब आणि समुद्राचं तापमान अनुकूल असावं लागतं. केवळ आपल्या जवळ असलेला अरबी समुद्र, बंगालचा उपसागर किंवा हिंद महासागरच नव्हे तर आपल्यापासून तब्बल 17,000 किलोमीटर अंतरावर असलेला प्रशांत महासागरही आपल्या मान्सूनवर परिणाम करत असतो. सोप्या पद्धतीने सांगतो, निसर्ग नियमानुसार हवा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहते. प्रशांत महासागराचं तापमान वाढलं की तिथं कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं. शास्त्रीय भाषेत या स्थितीला एल निनो असं म्हणतात. मित्रांनो, आपल्याकडं मान्सूनचा कालावधी असताना तिथं ही स्थिती तयार झाली तर साहजिकच आपल्याकडं पाऊस घेऊन येणारं बाष्प तिकडं खेचलं जातं आणि आपल्याकडं मान्सूनचं प्रमाण कमी होतं. पण यंदा मान्सूनच्या कालावधीत प्रशांत महासागरात तशी स्थिती येणार नसल्याचं सध्या तरी दिसतंय. त्यामुळंच आपल्याकडं मान्सूनचा पाऊस चांगला होणार असल्याचा अंदाज देण्यात आलाय. त्यानुसार कुठे किती प्रमाणात मान्सूनचा पाऊस होईल आणि त्यातला धोका काय हे आपण आता पाहू. मित्रांनो, मान्सूनचा पहिला अंदाज देताना भारतीय हवामानशास्त्र विभागानं एक नकाशाही जाहीर केलाय. त्यानुसार सुरुवातीला देशाचा नकाशा पहा. त्यातल्या रंगावरून आपण मान्सूनच्या पावसाचं प्रमाण समजावून घेऊ. पिवळ्या रंगाच्या भागात यंदा सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. हिरव्या रंगाच्या भागात सरासरी इतका पाऊस, तर निळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा पावसाचं प्रमाण जास्त असेल. भारतात तमिळनाडू, लडाखचा काही भाग आणि पूर्वोत्तर भागातील आसाम, अरुणाचल प्रदेश आणि मणिपूर या राज्यात पाऊस सरासरीपेक्षा कमी असेल, पण महाराष्ट्रासह इतरत्र पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहील. आता आपल्या महाराष्ट्राकडे पहा. सगळ्या भागात निळा रंग दिसतोय, म्हणजे महाराष्ट्रातही सर्व भागात सरासरीच्या तुलनेत जास्त पावसाची शक्यता आहे. पण कोणत्या जिल्ह्यात किती प्रमाणात पाऊस होईल हे आपण आता पाहू. मित्रांनो, महाराष्ट्राच्या नकाशात काही भागात गडद निळा रंगही दिसतोय. याचाच अर्थ या भागात इतर जिल्ह्यांच्या तुलनेत काही प्रमाणात जास्त पावसाची शक्यता आहे. त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील पावसाचा आपण आढावा घेऊ. कोकण विभागाकडे पाहिल्यास मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यात किनारपट्टीच्या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. ठाणे आणि रायगड जिल्ह्याच्या पूर्व भागात काही प्रमाणात जास्त पाऊस राहील असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यात सर्वत्र सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. त्यामध्ये नाशिक जिल्ह्याचा पूर्व भाग आणि जळगाव जिल्ह्याच्या पश्चिम भागात इतर भागाच्या तुलनेत काही प्रमाणात जास्त पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये पुणे जिल्ह्याचा दक्षिण भाग, सातारा जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, सोलापूर आणि सांगली जिल्ह्याच्या उत्तर भागात इतर भागाच्या तुलनेत पाऊस काही प्रमाणात जास्त राहण्याचा अंदाज आहे. मराठवाड्याकडे पाहिल्यास यंदाचा मान्सून मराठवाड्याच्या बहुतांश भागात जास्त राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात पाऊस सरासरीपेक्षा जास्त असेल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि लातूर या जिल्ह्याच्या संपूर्ण भागात, तर परभणीचा दक्षिण पूर्व भाग, नांदेडचा पश्चिम दक्षिण भाग आणि धाराशिव जिल्ह्याच्या मध्य भागात पावसाचं प्रमाण इतर भागाच्या तुलनेत थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे.
विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या सर्व जिल्ह्यात पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. त्यामध्ये नागपूर आणि गडचिरोलीचा उत्तर भाग, चंद्रपूरचा पश्चिम भाग, वर्धा जिल्ह्याचा पूर्व भाग, अमरावती, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याच्या मध्य भागात काही प्रमाणात जास्त पावसाचा अंदाज आहे. मित्रांनो, मान्सूनचा पहिला अंदाज समाधानकारक आहे. मान्सूनच्या काही दिवस आधी आणखी एक अंदाज हवामान विभाग देत असतं, त्याचाही आढावा आपण त्यावेळी घेऊच. पण मान्सूनबाबत सातत्याने एक चिंता आणि धोक्याची स्थिती असते, ती काय हेही शेवटी थोडक्यात समजावून घेऊ. मित्रांनो, हवामान अत्यंत लहरी असतं हे आपण अनेकदा सांगितलंय. अशातही दरवर्षी न चुकता मान्सून येतच असतो. त्याच्या सरासरी प्रमाणाचा अंदाज बांधता येत असला तरी मान्सूनच्या कालावधीत प्रत्यक्ष पडणाऱ्या पावसाचं प्रमाण त्या त्यावेळीच स्पष्ट होत असतं. गेल्या काही वर्षामध्ये पावसाचं प्रमाण असमान झालंय. एकाच भागात कमी वेळेत जास्त पाऊस होण्याचे प्रकार वाढलेत. असं झालं तर पावसाचा फायदा कमी आणि नुकसानच जास्त होतं. हाच धोका यंदाही राहण्याची शक्यता आहेच. पण यंदा धोक्याची ही स्थिती कमी राहून मान्सून चांगला बरसावा हीच अपेक्षा करूयात. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.